माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतानी झपाटलं. ही डोळे वटारून पाही, मला कळन यातलं काही. ही डोळे वटारून पाही, मला कळन यातलं काही. आली एक शेजारीन बाई, म्हणती भूतलई झाली माई. आली एक शेजारीन बाई, म्हणती भूतलई झाली माई. हिला बघून हिला बघून माझं काळीज फाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. हो, होती आमोशाची रात, त्या रातीत झालाय घात. होती आमोशाची रात, त्या रातीत झालाय घात. मला कळन भूताची जात, मागे खायाला वरण भात. हिला बघून हिला बघून माझे हातपाय थरथरले. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूताने झपाटलं. रात्रीचे वाजले तर बारा, हिचा अधिकच चढलाय पारा. रात्रीचे वाजले तर बारा, हिचा अधिकच चढलाय पारा. दोधारी पाऊस वारा, गाव शांत झोपलाय सारा. हिला बघून हिला बघून माझे हातपाय लटलटले. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. एकाला पोत राज, मी पुढं आणि ते माग माग. एकाला पोत राज, मी पुढं आणि ते माग माग. यानं दिले तर सप्त डाग, ह्या भूताला जागो जाग. याने दिले तर सप्त डाग, ह्या भूताला जागो जाग. ह्या गोविंदानं ह्या माधवानं माझ्या हरणीला सोडवलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतान झपाटलं. विठ्ठल विठ्ठल. माझे जर गाणे तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.